तामिळनाडूत आज एकूण एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे आणि बरेच जण म्हणतात की हा तामिळनाडू पॅटर्न महाराष्ट्रात लागू करून मराठा समाजाला आरक्षण द्या. पण प्रश्न असा आहे की हा तामिळनाडू पॅटर्न खरंच महाराष्ट्रात लागू होऊ शकतो का? यावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. तामिळनाडूची परिस्थिती वेगळी आहे. तिथं लोकसंख्येची रचना बघा. ओबीसी समाज तब्बल एकाहत्तर टक्के आहे, अनुसूचित जाती सुमारे वीस टक्के, तर अनुसूचित जमाती एक टक्के आहे. म्हणजे जवळपास पूर्ण बहुसंख्य समाज हा मागास आहे. म्हणूनच तिथलं मागासवर्गीयांच्या लोकसंख्येच्या प्रमाणातलं प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. आज तामिळनाडूत ओबीसींना तीस टक्के आणि एमबीसी यांना म्हणजे मोस्ट बॅकवर्ड क्लास यांना वीस टक्के, म्हणजे एकूण पन्नास टक्के आरक्षण मिळालेलं आहे. म्हणजे ओबीसींना पन्नास टक्के आरक्षण मिळालेलं आहे, एस सीला अठरा टक्के, एस टीला एक टक्के, असं एकूण एकोणसत्तर टक्के आरक्षण तामिळनाडूमध्ये आहे. तामिळनाडू आरक्षणाचा इतिहास आपण याआधीच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहिलाच आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तो व्हिडिओ नक्की बघा. हा एकोणसत्तर टक्क्याचा पॅटर्न तिथं कसा टिकला? कारण एकोणीसशे चौऱ्याण्णव साली तामिळनाडू विधानसभेनं Tamil Nadu Backward Classes Scheduled Caste and Scheduled Tribe Reservation Act पारित केला आणि नंतर हा कायदा शहात्तरव्या घटना दुरुस्तीने संविधानाच्या नवव्या सूचीत टाकण्यात आला. त्यामुळे त्याला न्यायालयाचं पुनरावलोकन यापासून संरक्षण मिळालं. मात्र दोन हजार सातच्या I R Kohli खटल्यात सुप्रीम कोर्टानं सांगितलं की एकोणीसशे त्र्याहत्तर नंतर नवव्या अनुसूचीत टाकलेले कायदेही मूलभूत संरचना तपासणीस पात्र असतील. तरीही तामिळनाडूचं एकोणसत्तर टक्के आरक्षण टिकून आहे, कारण ते आधीपासून तिथं लागू होतं आणि बहुसंख्य मागास समाजाच्या प्रतिनिधित्वावर आधारित आहे. आता महाराष्ट्रात बघा, इथं ओबीसींची लोकसंख्या साधारणतः बावन्न टक्के आहे, पण आरक्षण फक्त सत्तावीस टक्के आहे. म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणात न्यायच मिळालेला नाही. त्यावर मराठा समाजाला आणखी आरक्षण द्यायचं आणि तामिळनाडू पॅटर्न आणायचा असं सांगितलं जातंय. पण महाराष्ट्रात ही गोष्ट इतकी सोपी नाही, कारण एकतर पन्नास टक्क्याची मर्यादा सुप्रीम कोर्टाच्या ब्याण्णवच्या इंदिरा साहनी खटल्यात स्पष्ट केली आहे. दुसरं म्हणजे याच खटल्यात असं सांगण्यात आलेलं आहे ही पन्नास टक्क्याची आरक्षण मर्यादा अतिविशिष्ट परिस्थितीतच तोडल्यात जावी, अशी अतिविशिष्ट परिस्थितीत महाराष्ट्रात नाही आहे. महाराष्ट्रात असा पॅटर्न आणायचा असेल तर नवीन कायदा संसदेत पारित करावा लागेल, तो नवव्या अनुसूचीत टाकावा लागेल आणि जरी नवव्या सूचीत टाकला तरी या I R Kohli दोन हजार सातच्या खटल्याच्या निमित्ताने एकोणीसशे त्र्याहत्तर नंतरचे जे नवव्या सूचीतले कायदे टाकण्यात आलेले आहे त्यांचं पुनरावलोकन न्यायालय करू शकतं असं म्हटलेलं आहे. म्हणूनच सरळ प्रश्न आहे की तामिळनाडू पॅटर्न महाराष्ट्रात लागू होऊ शकतो का? तर कायदेशीर चौकटीत उत्तर आहे कठीण आहे.
कारण तामिळनाडूत हा पॅटर्न मागास बहुजन समाजाला प्रतिनिधित्व देण्यासाठी बनवला गेला आहे. पण महाराष्ट्रात आधीच ओबीसींना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात हिस्सा मिळालेला नाही. त्यामुळे आधीच ओबीसींच्या हक्कांवर न्याय झाल्यासारखं दिसत नाही. दुसऱ्यांना त्यात सामावून घेणे हे थेट ओबीसींवर अन्याय ठरेल. याविषयी तुमचं मत काय हे सुद्धा आम्हाला सांगा. तामिळनाडू पॅटर्न महाराष्ट्रात लागू होऊ शकतो का असं तुम्हाला वाटते का, ते पण तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं, आधी ओबीसींना त्यांचा हिस्सा मिळायला हवं असं तुम्हाला वाटते का, हे तुम्हाला विधान पटतंय का? कमेंटमध्ये तुमचे मत नक्की नोंदवा. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा आणि क्रांती सूर्य न्यूजला सबस्क्राईब करा. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.